नमस्कार मंडळी, मी प्रिया माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. पुन्हा एकदा आम्ही चाललो आहे सगळेजण गावाकडे, कारण ऑकेजन तसं आहे. हा आहे माझा भाऊ सुनील, ज्याची की उद्या एंगेजमेंट आहे आणि आम्ही चाललो होतो ऑन the way. तर आम्हाला एक छान असं फ्लावर दिसलं, कारण आम्ही तिथे थांबलो होतो रस घेण्यासाठी. तो ही आहे माझी क्यूटसी प्रिष्का. सगळ्यात जास्त हट्ट केला रस घेण्यासाठी हिने आणि ही गाडीमध्ये झोपली होती, त्यामुळे इथे आळस देते आहे. आणि हा आहे रसाचा ग्लास, जो की खूप छान होता आणि हा होता गावाकडचा प्युअर रस.
इथे आहे हे मेकअपचं सामान सगळं नवरीचं, सगळं ब्रँडेड व्यवस्थित छान दिलंय. आणि इथं रिंग प्लेट, शूज, बट्टीचं सामान आणि ते इथे नवरदेवाचा ड्रेस आहे छानपैकी. आणि इथं साड्या आहेत, पाच प्रकारचे पाच फळं असतात वेगवेगळे ते आहेत. आणि इथे चाललंय जे सी पी जुगाड करणं. आणि इथे चालू आहे सुंदर सुंदर मुलीचं सुंदर सुंदर खेळणं. हा आजीने ब्रासलेट दिलं प्रिशकूला, क्यूट क्यूट. या बसल्या वरमा सगळ्या. मी आहे नवरीची बहीण
ही माझी बहीण.
आणि आम्ही दोघी जणी आहे करोल्या, स्पेशल करोल्या.
मावस बहीण लांडग्या लांडग्या लांडग्या.
आणि ही सगळं चालू इथं सामान बायकोला कसं कसं देणं चालू आहे, कसं कसं नाही, चांगलं आहे की नाही, हे सगळं इथं बोलणं चालू आहे सगळं सगळं. आणि ही हिला काय पाहिजे काय माहिती.
हा आहे आमचा शॉर्ट व्हिडिओ, जो की आम्हाला फोटोग्राफरकडनं भेटला आहे आणि हेच व्हिडिओचं पूर्ण रूपांतर मी एका व्लॉगमध्ये केलं आहे, जे की खूप सुंदर असं आहे. तर ते तुम्हाला मी आज दाखवते. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी येईपर्यंत आम्ही काय काय तिथं केलं आणि कशा प्रकारचं सगळे अरेंजमेंट होती वगैरे वगैरे सगळं. तर चला मग आपण करूया व्हिडिओला स्टार्ट.
सो आता उठलो आहे आम्ही सकाळी आणि आज आहे माझ्या भावाचा साखरपुडा. सो मी तुम्हाला घेऊन जाणार आहे माझ्या भावाच्या साखरपुड्यामध्ये. सो ही माझी मेहंदी, जी की काढा तरी बारा एक वाजता मी काढली.
सो आम्ही आता निघालो आहे एंगेजमेंटला.
तुम्ही पण एक माग पाणी दे बरं.
आणि पिशका छान पैकी तयार झाली आहे इथं.
प्रिष्काने रस्त्यामध्ये मस्तपैकी झोप घेतली. त्यानंतर आम्ही साठ ते सत्तर किलोमीटर अंतर पार करून पोहोचलो शिवना या गावी. वाकी ते शिवना ऑलमोस्ट आम्हाला दोन तास लागले आणि आल्यानंतर आमचा पाहुणचार झाला आणि थोड्याच वेळामध्ये आता सुपारी फोडणे तसेच साखरपुड्याचा कार्यक्रम इथे सुरू होणार आहे. त्यासाठी सगळी मंडळी जमली आहे. ही आहे माझ्या भावाची होणारी बायको दीपाली, जी सगळ्यात आधी पूजेसाठी आली.
विधिवत सगळा कार्यक्रम इथे पार पडत आणि यानंतर पूजेसाठी येतो आहे आमच्या सगळ्यांचा लाडका माझा छोटा भाऊ, ज्याचं नाव आहे सुनील. आणि माझी क्यूटसी प्रिष्कासुद्धा इथे शिस्तीमध्ये एकदम छानपैकी बसली होती. थांब थांब थांब. होणाऱ्या सवासींना इथे सात सवासींनी ओवाळलं, तर त्यांना साड्या तसेच फळांची टोकरी देण्यात आली. आणि आता सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे एंगेजमेंटची सुरुवात झाली असून भावाने माझ्या एंगेजमेंटची रिंग दीपालीला घातली, त्यानंतर दीपाली वहिनींनी घातली सुनीलला. आणि येथे साखरपुड्याचा कार्यक्रम छानपैकी पार पडला असून पुन्हा एकदा दोघांची विधिवत पूजा केली आहे. एंगेजमेंट एवढी मोठी होती की सगळ्यांना असं वाटत होतं की आज लग्नच आहे, कारण सगळेजण नवरा आणि नवरीला फोर्स करत होते की आजच लग्न करून घ्या, सगळेजण आहेत, आपण आई आईला आणि ते बोलवून घेऊ वगैरे वगैरे. पण मग त्यांनी दोघांनी ऐकलं नाही. एकदा हा हा म्हणायचा, एकदा ती नाही म्हणायची, ती हो म्हणायची तर हा नाही म्हणायचा. त्यांनी बरोबर जमवून घेतलं. सो इथे आता जेवणाचा कार्यक्रम सुरू झालेला असून सगळेजण फोटो सेशन करत आहे आणि काही जण जेवणसुद्धा करत आहे. आता आम्ही जेवण केलं आणि आता करतोय सॉरी बर्थडेचा आणि एंगेजमेंटचा. सो त्यासाठी चाललो आहे आम्ही. आणि नवरी थोडीशी टचअप करते आहे आणि नवरीला गरज असते टचअपची. सगळेजण लग्नासाठी फोर्स करताना की बर्थडेमध्ये उरकायचं, बट कोणी ऐकायला तयार नाही आहे.
मंगल कार्याच्या बॅक साईडलाच इथे छानपैकी झाडं वगैरे होते आणि तिथेच आमच्या गाडीवरती यांनी केक कापला आणि नवीन आयुष्याची सुरुवात केली एकोणएकांना केक भरवून. आताही खूप सारं फोनवर बोलतात हे दोघं जण, पण अजून जास्त बोलण्यासाठी लग्नापर्यंत <laughs> पुन्हा एक नवीन फोन हा गिफ्ट केला.
जा जा पकड. हां, प्रिष्का आली आहे प्रिष्काच्या गावच्या मंदिरामध्ये, शंकराच्या मंदिरामध्ये. शिवाईचं मंदिर आहे खूप मोठं तिथे, आणि तिथे करते जय जय बाप्पा. वा, very good baby, very good. Shoni माझी गज्जी केलं मी.
करू दे हे आपल्यासाठी. मम्मा बघ, हे आपल्यासाठी.
बरं.
Shivai देवीचं फेमस मंदिर हे शिवण्यामध्ये आहे, जे की खूप जागृत असं देवस्थान आहे.
निवांतपणे माझ्या जाऊबाईच्या घरी कैऱ्या खाणं चालू आहे आणि सगळे इथे ताव मारताय, स्पेशली ह्या मॅडम, कारण यांना डोहाळे लागले ऑलरेडी आणि ह्या पण नाही आता. परत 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 बॅग घ्या आणि परत काढा. खाती तू कैरी आल्या आल्या. आमसरी म्हणून एक ठिकाण होतं, तिथं फोटोशूटसाठी नवरदेव नवरी गेले होते, कारण फोटोशूट इथं केल्या गेलं नव्हतं म्हणून. नंतर जेवण केलं आणि आम्ही सगळ्यांचा निरोप घेऊन आता पुन्हा निघालो आहे आमच्या गावी, नवरीला न घेता, कारण लग्नाच्या वेळेस आम्ही येणार आहे पुन्हा. आज या दोघांनी ऐकलं असतं तर नवरीलाही आमच्यासोबत आज घेऊन गेलं असतं, पण ठीक आहे, पुढे काही दिवस अजून.
सो पोट भरून नवरा आणि नवरीने फोटो काढल्यानंतर आम्ही आता निघालो आहे. साडेपाच वाजले आहे, एवढा उशीर कधी झाला नसेल. आणि आम्हाला बसवलंय बाल्कनीमध्ये.
आमचे सगळे बसले समोर. हे हे सगळ्यात आधी हे.
काय मग गेम बघ, गेम. किती झाले?
नाही रे बाबा, ती मोठ राहते पंधरा पंधरा दिवस राहते.
गेम मध्ये खेळायला.
जायचं गेम मध्ये खेळायला.
Dhotra म्हणून सिल्लोड तालुक्यात एक गाव येतं, जे की शिवण्याच्या जवळ आहे. पंधरा दिवस त्याची यात्रा असते शिमग्याच्या आधी.
आणि माऊच्या कुशीमध्ये तुझको बाय दमला.
असा छान निवांत आणि थोडा धावपळीचा असा दिवस आमचा गेला, जो की खूप एन्जॉय आम्ही केला इथे. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.